नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या नवरात्रीची दुसरी माळ आहे. उद्याच्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहेत या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. उद्या खास तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय आहे, आपण पुढीलप्रमाणे सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर माहितीला सुरुवात करूया. उद्या माळ आहे दुसरी. उद्या ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ही ब्रह्मचारिणी देवी म्हणजे कोणी नसून शंकरांची पत्नी आहे. ही एक पूर्वजन्मामध्ये हिमालयाची कन्या होती. नारद मुनी भगवान यांनी शंकराची पत्नी म्हणून मिळण्यासाठी यांनी कठोर तपस्या केली होती. या तपस्येमुळे या देवीचे तपस्यचरणी म्हणून ब्रह्मचारिणी असे नाव पडले आहे. तिने एक वर्ष तप केले आहे. तिने एक फळ खाऊन तपश्चर्या केली आहे. या काळामध्ये तिने ऊन, वारा, पाऊस भयानक असा त्रास सहन केला आहे. या तपस्येने तिने शिवशंकरांना तिने प्रसन्न करून घेतले. तिने यानंतर शंभर वर्ष ती जमिनीवर पडून होती. या काळामध्ये तिने सुकलेले बेलपत्र खाऊ खाऊन दिवस काढलेले आहेत. याच देवीला आपण अपर्णा या नावाने सुद्धा ओळखले जातो. अनेक वर्ष कठोर तपस्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची अवस्था पाहून तिच्या आईला वेदना सहन झाले नाही, दुःख सहन झाले नाही. तिने या कठीण तपस्येचे मुक्त करण्यासाठी उमा अंग नको नको असे हाक मारले. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीच्या पूर्वजन्माचे नाव उमा नाव असे पडलेले आहे. सर्व देवी देवता म्हणजे तिची स तपस्येची प्रशंसा क करण्यासारखी आहे. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित केले आहे. ही देवी आजपर्यंत जितकी कठोर तपस्या कोणी केली नाही इतकीच या देवीने कठोर तपस्या करून आपल्या मनोकामना पूर्ण केल्या आहेत आणि भगवान शंकरांना पतीच्या रूपामध्ये प्राप्त करून आता तो तपस्या सोडून लवकर घरी जा म्हणून तिला सांगितलेले आहे. लवकर तुझे पती तुला घ्यायला येतील असे देखील तिला वर मिळालेला आहे. ब्रह्मचारिणी भक्तांना फळ देणारी आहे. म्हणून या काळामध्ये त्याग, तप, वैराग्य, संयम अशा प्रकारे या देवीचे रूप आहे. देवीने पांढरे वस्त्र धारण केलेले आहे आणि हिला नैवेद्यसुद्धा पांढऱ्या ह्याचाच दाखवला जातो. जास्तीत जास्त करून साखर आणि मिश्रीचा नैवेद्य दाखवला जातो किंवा दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ देखील दाखवले जातात. यापुढे उद्या कोणता उपाय करायचा आहे मी सांगणार आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे उद्या कुंकुमार्जन करायचे आहे. हे कुंकू खूप पवित्रशाली असणार आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कुंकुमार्जन कसे करावे त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही कुंकुमार्जन करावे. आपण देवी मातेची मूर्ती घ्यावी, मूर्ती नसेल तर फोटो घ्यावा किंवा सुपारी घेतली तरी चालेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन यावरती कुंकुमार्जन करावे. आपण कुंकुमार्जन करत असताना लक्ष्मी अष्टकम हे सोळा वेळा म्हणायचे आहे. हा आपण अष्टकम म्हणतो हे याला जास्त वेळ लागत नाही. या अष्टकमला एक ते दीड मिनिट लागते. हे अष्टकम आपण एका दमामध्ये म्हणायचे आहे. एका दमामध्ये म्हणजे काय, आपण एका ठिकाणी बसून न उठता हे अष्टकम म्हणायचे आहे आणि कुंकुमार्जन करायचे आहे. या कुंकुमार्जनमध्ये इतकी शक्ती असते की या कुंकुमार्जनमध्ये श्री लक्ष्मी माता आणि दुर्गा मातांचा वास असतो. कारण लक्ष्मी मातेला लाल कलर खूप प्रिय आहे, म्हणून लक्ष्मी मार्जनसाठी किंवा कुंकुमार्जनसाठी कुंकू हे वापरलं जातं. त्याचबरोबर आपण ललिता स्तोत्र म्हणायचे आहे. आपण कुंकुमार्चन करताना कोणतेही मंत्र, स्तोत्र किंवा ललिता सहस्त्रम, लक्ष्मी अष्टकम, सिद्धी स्तोत्रम आणि दुर्गा सप्तशती पाठ, दुर्गेची मातेची आरती जे काही आपण म्हणत असतो किंवा जे काही आपल्या विधी चालू असतात त्याची सर्व शक्ती ह्या कुंकूमध्ये उतरत असते. म्हणून उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन करणे खूप महत्त्वाचे आहे. या काळामध्ये आपण कुंकुमार्चन करायचे आहे. हे एका डबीमध्ये ठेवायचे आहे आणि आपण हे कुंकू कोणालाही द्यायचे नाही, अन्यथा कोणत्याही देवाला व्हायचे नाही. हे कुंकू आपल्यासाठी आपण एका डबीमध्ये भरून ठेवायचे आहे. हे कुंकू आपण दररोज कपाळाला लावू शकता. आणि दुसरा उपाय म्हणजे आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद, चंदन, गंगाजल किंवा गुलाबजल टाकून आंघोळ करायचे आहे, जेणेकरून आपण जे ज्या पाण्याने आंघोळ करत आहोत हे पाणी शुद्ध होईल आणि आपल्याला सप्तनदीच्या पाण्याचे स्नान करत आहोत असे होत आहे. आपण आंघोळीच्या पाण्याने आंघोळ करत असताना आपण सात नद्यांचे नावे घ्यायचे आहेत, जसे की गंगा, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, कृष्णा या नद्या तुम्ही यावे आणि माझ्या पाण्यामध्ये तुम्ही विराजमान व्हावे, जेणेकरून मी या पाण्याने जलाने आंघोळ करणार आहे. म्हणून त्यांना नमस्कार करावा आणि आंघोळास सुरुवात करावी. आंघोळीमध्ये थोडेसे चिमूटभर मीठ घातले तरी चालेल. यामुळे आपल्या शरीरावरती किंवा अंगावरती जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते. आपल्याला कोणतेही रोगराया होणार नाहीत किंवा आपल्या पाठीमागे काही असेल तर निघून जाण्यास मदत होते. पण आपली आंघोळ उरकून इकडे तिकडे न करता आपल्या देवीची अर्चना करायची आहे. आपल्याला सर्व स्तोत्राचे पठण करायचे आहे, लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे, लक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. जर आपल्याला शक्य नसेल तर आपण यूट्यूबवरती सर्च करूनसुद्धा ऐकू शकता. आजच्या दिवसाची ही होती सेवा. मित्रांनो, ही सेवा करत असताना आपल्या हातून कोणतीही गोष्ट होता कामा नये. चुकूनही कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचेही वाईट चिंतू नये, नाहीतर हे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून कोणाचेही वाईट चिंतायचे नाही. मन आपले शुद्ध अंतःकरण ठेवायचे आहे, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत. तर चला तर मित्रांनो, ही होती दुसऱ्या माळेची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये उद्या ब्रह्मचारिणी मातेचा दिवस आहे तर कमेंटमध्ये नक्की श्री ब्रह्मचारिणी माते लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, माहिती मिळण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.